जालन्यातील पारध रस्ता बनला रणभूमी. विद्यार्थी, पालकांपासून नेत्यांपर्यंत सारेच संतप्त, आंदोलनाचे वारे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील रस्त्यांच्या दुरावस्थेने नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत. न्यूजवर झालेल्या एका विशेष लाईव्ह संवादात ज्येष्ठ पत्रकार रवी लोखंडे यांनी हा ज्वलंत मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आणलाय. या लाईव्ह सत्रात विद्यार्थी, पालक, शेतकरी तसेच जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक पठाण, पत्रकार सागर देशमुख, तेजराव दांडगे, ग्रामस्थ उमेश लोखंडे यांच्यासह अनेक नागरिकांनी रस्त्यांच्या बिकट स्थितीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे होणाऱ्या त्रासावर सर्वांनी परखड प्रतिक्रिया देत तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे प्रशासकीय उदासीनतेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. लोळून आंदोलन करण्याची बबलू तेलंगरे यांची गर्जना. याच लाईव्ह संवादात शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख बबलू तेलंगरे यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला. जर संबंधित प्रशासनाने हा रस्ता लवकरच पूर्ण केला नाही तर आम्ही याच रस्त्यावर लोळून आंदोलन करू, असे ठणकावून सांगत तेलंगरे यांनी रस्त्याच्या कामाची तातडीची गरज अधोरेखित केली आहे. शिवसेना उबाठा गटाचे मनीष भैया श्रीवास्तव यांचा अवघड खुलासा. लाईव्ह प्रतिक्रिया पाहून उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख मनीष श्रीवास्तव यांनी अवघडराव सावंगी रस्त्याबाबत एक धक्कादायक खुलासा केला असून सावंगी ते पारध बुद्रुक हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने जनता विद्यालयापर्यंत आणून सोडलाय, पण जनता विद्यालयाच्या कोपऱ्यापासून अवघ्या तीनशे मीटरचा रस्ता त्यांनी जाणीवपूर्वक सोडून दिलाय, असेही श्रीवास्तव यांनी स्पष्ट केले आहे. हा रस्ता ग्रामपंचायत करू शकत नाही, कारण तो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेखाली येतो. या रस्त्यावर साधा दगड टाकायचा असला तरी संबंधित प्रशासनाची परवानगी लागते आणि ना हरकत प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय ग्रामपंचायतीला हे काम करता येत नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. येत्या काही दिवसात हा रस्ता पूर्ण न झाल्यास शिवसेना उबाठा गट रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिला. या व्यतिरिक्त श्रीवास्तव पारध ते धामणगाव दरम्यानच्या आठशे मीटर रस्त्याचाही मुद्दा उचलला. सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता केवळ उकरून ठेवलाय. आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमची हद्द कायम करून दुतर्फा नालीसाठी फक्त चारी करून द्या, तर त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असेल तर उर्वरित नालीचे काम आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करू, पण त्यांनी तेही केले नाही. त्यामुळे या रस्त्याचे कामही अपूर्णच राहिले आहे, असे श्रीवास्तव यांनी नमूद केले आहे. माजी सभापती परमेश्वर लोखंडे यांची लबाड लांडगा उपमा. या सर्व घडामोडींवर माजी पंचायत समिती सभापती परमेश्वर लोखंडे यांनी सोशल मीडियावरून आपली तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी सुरुवातीला हा रस्त्याचा महत्त्वाचा मुद्दा उचलल्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार मानले. मात्र त्यानंतर त्यांनी पारध ग्रामपंचायतीची अवस्था लबाडलांडगा ढोंग करतोय असं झाल्याचे सांगत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. तसेच मागील दहा वर्षापासून या गोरगरिबांच्या लेकरांसाठी शाळेच्या गेटसमोर पन्नास फूट रस्ता जरी बनवला असता तरी त्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण झाली नसती, परंतु ग्रामपंचायत जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहे असा गंभीर आरोप लोखंडे यांनी केला. त्यांनी आठवण करून दिली की यापूर्वी त्यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बनवला होता. या रस्त्याने जाणारे शेतकरी किंवा पालकांनी सांगावे की दहा वर्षापूर्वी आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा रोड केला होता की नाही, असा सवाल लोखंडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून उपस्थित करत ग्रामपंचायतीच्या सध्याच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. एकंदरीत पारध रस्त्याच्या दुरावस्थेवरून नागरिक आणि राजकीय नेते संतप्त झाले असून येत्या काळात या मुद्द्यावरून तीव्र आंदोलन होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आता या जन आंदोलनाचा आणि नेत्यांच्या इशाऱ्याचा प्रशासनावर किती परिणाम होतो आणि ते या समस्येवर कधी तोडगा काढतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
परिचय आणि काय समस्या आहे सर आपल्या पारध गावाची?
मी अ, पारध येथील पत्रकार तथा पत्र मराठी पत्रकार संघटनेचा तालुका उपाध्यक्ष रवी लोखंडे. अ, या ठिकाणची समस्या म्हणजे सगळ्यात मोठी समस्या ही आहे की हा जो रस्ता आहे आपण जो आता या ठिकाणी बघू शकता, अ, पारध बसस्थानकाकडून अ, जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा आणि तिथून पुढे अवघडाव सावंगी या गावाकडे जाणारा जो रस्ता आहे, या रस्त्याची इतकी विचित्र अवस्था झालेली आहे की आज लहान लहान चिमुकले शाळा सोडण्याची भाषा करत आहे. पालकांकडे आम्ही काही पालकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा काही विद्यार्थ्यांनी, काही म- चिमुकल्यांनी अक्षरशः आम्ही शाळेत जाणार नाही, आमचा रस्ता चांगला नाही, आम्ही शाळा सोडून देतो, इतक्या संतप्त प्रतिक्रिया. इतर फक्त एक अ, साधी गो- म्हणजे एका वि- चिमुकल्याची प्रतिक्रिया झाली, बऱ्याचशा लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या या रस्त्याच्या संदर्भामध्ये. अतिशय भयान अवस्था ही आहे. माध्यमांनी बऱ्या बऱ्याचदा या रस्त्याच्या संदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही फायदा झालेला नाही आणि दिवसेंदिवस ती परिस्थिती आणखीन खराब होत चाललेली आहे. त्यामुळे नक्कीच एक दिवस या ठिकाणी या, अ, विद्यार्थी अ, शाळा सोडून जा, अ, जातील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
काय सांगणार या धामणगाव पारध रस्त्याबाबत? मी खूप त्रास होतो येता जाताना.
नाही, हा रस्ता होणे गरजेचं आहे आणि प्रत्येक वेळेस या ठिकाणी रडतीचे आसू पुसण्याचं काम केलं जातं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून. गड्डे पडतात, टोगळ्या इतकाले, ग- गुडघ्या इतकाले, आणि त्याच्यावर थातूर मातूर काहीतरी मुरुम हे ते टाकून दिलं जातं की जो मुरुम काही दिवसात अगदी सात ते आठ दिवसात वाहनाची ये जा झाल्यामुळे परत ते गट-, खड्डे जसेच्या तसे तयार होतात. त्याच्यासाठी कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना प्रशासनाकडून याची होणे गरजेचे आहे. म्हणजे या संदर्भामध्ये सांगायचं तर या रस्त्यावर छोटे मोठे अपघात हा हे पाचवीला पोचलेले आहेत, कारण रस्त्याची अवस्थाच तशी आहे. एक गड्डा बुजवायला गेलं तर दुसरं गड्डं येतं आणि त्याच्यामध्ये पाणी साचलेलं जर असेल तर गड्ड्याचा अंदाज येत नाही. त्याच्यामुळे एका आता मागच्या आठवड्याभरापूर्वी काहीतरी एका वृद्ध महिलेचा या ठिकाणी शेतातून येत असताना त्या गड्ड्यामध्ये अंदाज न आल्यामध्ये पाय गेला आणि ती पडली, काहीतरी फ्रॅक्चर वगैरे झाली आहे. या रस्त्याने सुद्धा जाताना इथल्या एक मजूर महिला त्यांच्या गाडी स्लिप होऊन त्या सुद्धा पडल्या, त्या सुद्धा फ्रॅक्चर आहे. म्हणजे अशी किती किती प्रशासन आता किती लोकांचे नेमके या अशा दुखापती होण्याची वाट पाहत आहे <clears throat> किंवा एखादा एखाद दुसरा जीव गेल्याच्या नंतर प्रशासन जागा होऊन या रस्त्याचं काम करणार.
लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि ग्रामपंचायतला या संदर्भात काही माहिती दिलेली का याच्या?
कोणीच या अगदी अगदी पाठपुरावा हा कायम चालू आहे, प्रत्येकाच्या माध्यमातून पाठपुरावा चालू आहे. शेतकरी असतील, पालक वर्ग असतील, ग्रामस्थ असतील, सगळ्यांच्या माध्यमातून सतत पाठपुरावा चालू आहे. परंतु हे डोळे झाक का करतात हाच मोठा प्रश्न आहे. किमान ते तरी कळायला पाहिजे की अमक्या कारणामुळे हे रस्ते होणार नाही, म्हणजे आम्ही काहीतरी आमचं आणि प्रशासनाला हेच सांगणार, जर जर
प्रशासनाला काय सांगणार तुम्ही? बांधकाम विभाग झाला आणि या संदर्भात जर रोडची भूमिका जर त्यांनी घेतलीच नाही बा दखल घेतलीच नाही तर यापुढे काय करणार आहे?
मला पहिला प्रश्न हे सांगायचं की प्रशासनाला कान नाक डोळे आहे का, आणि जर असतील तर ते उघडे आहे का, आणि जर उघडे असतील तर इतक्या वर्षापासून ह्या ज्या गंभीर समस्या आहेत, हा जो संवेदनशील प्रश्न आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी, छोटे छोटे विद्यार्थी म्हणतात की या रस्त्याअभावी आम्हाला शाळा सोडायची, आम्ही शाळेत येत नाही, आणि जर हे प्रशासनाला कळत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैव असून काय असू शकतं. आताच या ठिकाणी आपल्याला आपल्या गावचे उपसरपंच शेखर भैया श्रीवास्तव हे भेटलेले आहेत आणि त्यांनी अगदी आम्ही न विचारता त्यांनी सांगितले की काम सुरू आहे आणि लवकरच हे सगळे कामाची विल्हेवाट लावल्या जाईल, तुम्ही निश्चिंत राहा, असं शेखर भैया यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हा, हॅलो, तब्येत चांगली आहे? हा, नाही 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 ना.
धन्यवाद.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये हा रस्ता मंजूर झालेला होता. या ठिकाणी कामाचे नाव राज्य मार्ग दोनशे पंधरा पारध ते जिल्हा सरहद कुंभेफळ रस्त्याची सुधारणा करणे, किलोमीटर शून्य ते सात पॉईंट तीस याचा शून्य या ठिकाणी आहे, या ठिकाणी शून्य आहे, शून्य ते सातशे सात पॉईंट तीनशे तालुका भोकरदन जिल्हा जालना आणि याचा पॅकेज नंबर आहे जे एल एन एकोणपन्नास. या माध्यमातून हा रस्ता झाला. या रस्त्याचं काम जनता हायस्कूलच्या कोपऱ्यापर्यंत झालं, तिथून ते इथपर्यंत तीनशे मीटर काम हे संबंधित एजन्सीनं केलं नाही.
हे हा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेचा असल्यामुळे याच्याशी ग्रामपंचायतचा काही संबंध नाही. हा रस्ता काही ग्रामपंचायतकडे हँडओव्हर केलेला नाही. काही बादगी पुढारी स्वतःची पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी या रस्त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या गुत्तेदारांचं जे भ्रष्टाचार झाकण्यासाठी बिनबुडाचे ग्रामपंचायतवर आरोप करतात. ज्यांनी या या ठिकाणी तीनशे मीटर रस्त्याचा डल्ला मारला, खऱ्या अर्थानं त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. लोकांना धुळफेक करण्याचं काम हे करायला लागले. इथून हा स्टोन आहे, हा बोर्ड आहे, हे सर्व सर्वच्या सर्व लागलेलं आहे या ठिकाणी. आणि ही अवस्थेला सर्वस्वी जी संबंधित एजन्सी आहे ती जबाबदार आहे. या रस्त्याचं स्वरूप कसं असावं याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे त्यांनी आणि स्पष्ट शब्दात इथं लिहिलेलं आहे शून्य ते सातशे सात पॉईंट तीनशे. मग शून्य ते सात पॉईंट तीनशे असताना, शून्य इथं असताना त्या कोपऱ्यापासून पलीकडेच काम कसं केलं, अलीकडे काम का केलं नाही, याची खऱ्या अर्थानं उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं या बाबतीमध्ये आम्ही मागच्या वेळेस निवेदन दिले होते, त्याच्यानंतर त्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली आणि त्या रस्त्याची डागडुजी करून ढकून घेण्यात आलं. इथं असं आहे का आम्ही म्हणजे आपलेच दात आणि आपलेच होट करणारी एजन्सी, बाकीच्या गोष्टी ज्यांनी त्यांना पाठीशी घातलं हे सर्व त्यासाठी जबाबदार आहे. ज्या वेळेस या रस्त्याचं काम झालं त्यावेळेसची तत्कालीन ग्रामपंचायतची जी बॉडी होती ती सुद्धा त्याच्यामध्ये त्या भ्रष्टाचारामध्ये लीन झालेली आहे. त्यांनी त्यावेळेस त्यांच्याकडून मलिदा खाल्ला, त्याच्यामुळे हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. हे काम जे आहे तर याच्यावर ते उद्घाटनाचा दिनांक आहे, कामाचं तारीख सुद्धा ठरलेली आहे. बघा, एकूण लांबी सात पॉईंट तीनशे किलोमीटर आणि शून्य ते सात पॉईंट तीनशे याच्यावर स्पष्ट दिलेलं आहे. आणि या कामाचा रस्ते हे पूर्ण याच्यावरती दिलेलं आहे, कसं कसं राहील, याचा कोणत्या तारखेपर्यंतची मुदत आहे हे सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. रस्त्याची आम्ही दिनांक एक बारा दोन हजार म्हणजे आपले स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं पायाचं वाकून अशा स्वरूपाची जे लोक सर्वसामान्य जनतेचे पैसे खातात, जे लोक सर्वसामान्य जनतेचं रक्त ओरबडतात, असेच लोक यासाठी जबाबदार आहे. ज्यांनी या गावामध्ये भ्रष्टाचाराची पायमुळं ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं या तीनशे मीटर रस्त्याचं जे कट मारला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचे डल्ले भरलेले, ते जबाबदारी, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि ही जर कारवाई झाली नाही तर मनीष श्रीवास्तव रस्त्यावर येऊन त्यांना जॉब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर देशमुख पारध. खरं तर आपण इथं बघतोय आता ह्याच्या रोडला आपण थांबलेलो आहे. हा जो रोड आहे धामणगाव पारध जाणारा रोड आहे आणि या रोडला बस स्टँड पासून या समजा एक दोन तीनशे मीटर पर्यंत, म्हणजे जवळपास पाचशे मीटर पर्यंत एक दोन तीन शाळा जोडलेल्या आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, इंग्लिश मिडियम आहे, जनता हायस्कूल आहे, दोन एक वैद्यकीय हॉस्पिटल आहे आणि एक पोलीस कॉलनी आहे. तर काय झालं, ह्या रोडला कंटिन्यू वर्दळ असल्यामुळं आणि सध्या मिरची मार्केटमध्ये जे मिरची पिंपळगावला मार्केट आहे खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे एकदम प्रसिद्ध मार्केट आहे मिरचीचं, त्याच्यामुळे हा जो रोड आहे हा नेहमी वर्दळ असते या रोडला. आणि काय झालेलं आहे, हा रोड एवढा खराब झाला की बस स्टँड पासून जर या शाळेपर्यंत यायचं म्हटलं तर मुलांना चिखलात यावं लागतं. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटली तर ह्या चिखलातून विद्यार्थ्यांना तर प्रवास करू लागलाच, पण जे शाळेत जाणारे इकडं शासकीय कर्मचारी असतील, सगळे असतील, यांना खूप या गोष्टीचा सामना करू लागला. धामणगाव पारध म्हणजे हा विदर्भाला जोडणारा रस्ता आहे आणि इकडं बाजारपेठ म्हणजे पिंपळगाव झाली, बुलढाणा झालं, इकडे जाफराबाद जालना, नंतर आपली इकडे अजिंठा, म्हणजे ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्याला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. त्याच्यामुळं स्थानिकचे नेते असतील, लोकप्रतिनिधी असतील व सर्व काही राजकीय पुढारी असतील यांनी याच्यावर आवर्जून लक्ष घालावं आणि लक्ष घालून ह्या पहिले ह्या रोडचा मुद्दा मार्गी लावावा. त्याच्यामुळं सर्व राजकीय नेत्यांना, सर्व पुढाऱ्यांना, सर्वांना विनंती आहे की सर्वप्रथम धामणगाव पारध या रस्त्याची म्हणजे या पूर्ण करण्याची गरज आहे. नमस्कार.